ए.
कुठं चाललात?
मी काय करतो, जरा बाहेर जाऊन येतो.
कशाला?
अरे जरा काम आहे. मी एक मिनिट. ह्या कुठे बी जाताना माणसाने आडवं येऊ नये, हटकू नये. चांगल्या गोष्टी नसतात ह्या. आणि मी काही कुठं काही मंदिराला चाललेलो नाही किंवा काही नाही. एक मित्राकडे जायचंय का, जरा थोडं काम आहे.
गावात कशाला जायचंय?
हं? आता एक ऐक ना, अर्ध्याच घंट्यात आलो मी.
थांबा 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 थांबा
हं?
थांबा थांबा थांबा, एक मिनिट.
हां, काय काय बघायलीच? हे तिच्या, हे काय काय बघायली?
झालं झालं झालं.
येऊ का? काय पाहिजे? काय लावले? आहे ना, आहे ना, हे बघ, किल्ली आहे ना. खाली चालली ती. अवघडच आहे बाबा.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट.
अगं काही नाही ग.
आता जावा जावा बाहेर.
आता कशाला जाऊ?
जावा.
आता कुठं जाऊ? काय करू जाऊन?